पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
नडायची मस्ती आणि भिडायची खाज आम्ही कॉलेजची पोरं बरोबरच घेऊन चालतो किंवा तर ही वानरसेना तुझ्या सोन्याच्या लंकेची राख रांगोळी करेल, असा इशारा अट्टल गुन्हेगारांना देणारा शातिर the beginning हा मराठी चित्रपट तेरा जूनला राज्यभर प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती या चित्रपटाच्या अभिनेत्री रेश्मा वायकर यांनी दिली. आज त्या कोल्हापुरात श्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आल्या असता त्या पत्रकारांशी बोलत होत्या. तत्पूर्वी चित्रपटातील कलाकारांनी श्री महालक्ष्मी मंदिरात महाआरती केली आणि शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. आजच्या तरुणाईची कथा सांगणारा सत्यकथेवर आधारित शातिर the beginning या चित्रपटाची निर्मिती श्रेयांश आर्ट्स अँड मोशन पिक्चर्सच्या माध्यमातून रेश्मा वायकर यांनी केली आहे. या चित्रपटाद्वारे सुनील सुशीला दशरथ वायकर यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केले आहे. आजच्या तरुण पिढीला पडलेला अंमली पदार्थाचा विळखा, ड्रग्ज माफिया आणि पोलीस यंत्रणेच्या संघर्ष, व्यसनाधीनता, गुन्हेगारी यांच्याविरुद्ध महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी उभारलेला लढा या चित्रपटात प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. अभिनेत्री रेश्मा वायकर पुढे म्हणाल्या की, चित्रपटात पोरी आम्ही मराठी पोरी या गीताला मिळणारा प्रतिसाद आमचा उत्साह वाढवणारा आहे. आज आपल्या समाजात अंमली पदार्थ सहजतेने मिळत आहेत. ती घेणाऱ्या तरुणाईचे प्रमाण वाढत आहे. विद्येचे माहेरघर, सांस्कृतिक राजधानी असलेले पुणे शहर अशाच प्रकरणामुळे मधल्या काळात चर्चेत होते. या दुष्ट प्रवृत्तीविरुद्ध लढा देणाऱ्या महाविद्यालयीन तरुणाईची ही कथा आहे. ॲक्शन पॅक्ड ही अशी नायिका साकारणे माझ्यासाठी आव्हानात्मक होते. शातिर the beginning या चित्रपटात अभिनेत्री रेश्मा वायकर या प्रमुख भूमिकेत असून ज्येष्ठ अभिनेते योगेश सोमन, रमेश परदेसी, अनिल नगरकर, मीर सरोवर, रामेश्वर गीते, रमा नाडगोंडा, निशांत सिंग, वेद भालशंकर, अभिमन्यू वायकर यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. चित्रपटाला रोहित नागभिडे यांचे संगीत असून वैभव देशमुख गीतकार आहेत. चित्रपटातील गीतांना वैशाली सामंत, मुग्धा कराडे चित्रपटातील गीतांना वैशाली सामंत, मुग्धा कराडे, शाल्मली खोलगडे यांनी स्वरसाज चढवला आहे. सत्यघटनेवर आधारित तरुणाईतील ड्रग्ज, व्यसनाधीनता अशा संवेदनशील विषय घेऊन येणारा सस्पेन्स थ्रिलर असलेला शातिर the beginning हा मराठी चित्रपट येत्या तेरा जून रोजी संपूर्ण Maharashtra त प्रदर्शित होणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्ते, मी रेश्मा वायकर, शातिर या चित्रपटाची प्रोड्युसर आणि ॲक्ट्रेस. याच्यामध्ये मी आक- आकांक्षा नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे आणि ही बेसिकली ही मूवी ड्रग्सचं जे आता अ, जाळं पसरलेलं आहे समाजामध्ये, तर ते थांबवण्यासाठी एक क्राईम आणि सस्पेन्स थ्रिलर याच्यावरती आहे. तर यामध्ये मी आकांक्षा नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे आणि एक अ, मुलगी, एक कॉलेजला जाणारी मुलगी बा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना घेऊन, तिच्या फ्रेंड्सला घेऊन, त्यांना इन्स्पायर करून याचा अ, भांडं कसं फोडते, अ, याच्यामध्ये जे म, आरोपी आहेत किंवा पॉलिटिशियन पण इन्व्हॉल्व आहेत, तर मग ह्या सगळ्यांना ती अ, कसं थांबवते, तर याच्यावरती ही मूवी आधारित आहे. या गाणं या पिक्चरमध्ये तीन गाणी आहेत. वैशाली सामंत यांनी एक गाणं गायलेलं आहे, शाल्मली खोलगडे यांनी एक गाणं गायलेलं आहे. दोन गाणी ऑलरेडी रिलीज झालेली आहे. एक गाणं मर पोरी आम्ही मराठी पोरी हे Maharashtra च्या संस्कृतीवरती आधारित आहे आणि ते रायगड किल्ल्यावरती शूट झालेलं आहे. तर माझी प्रेक्षकांना विनंती आहे, तेरा जूनला हा चित्रपट येत आहे, तर सर्वांनी आपल्या कुटुंबासमवेत, मित्रमैत्रिणींसमवेत जाऊन थिएटरमध्ये बघावा. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.